नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दगडफेक करून दहशत निर्माण करणाऱ्यांना तात्काळ अटक करा. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यामधील तामसा येथे दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी मुलीची छेड काढण्याच्या कारणावरून तामसा येथे दोन गटात राडा झालाय. या वादानंतर दोन्ही गटात दगडफेकीची घटना घडली आहे. या राड्यात गावातील अनेक दुकानावर दगडफेक करून नासधूस करण्यात आली. पोलीस वाहनाच्या गाड्यावर देखील दगडफेक झाली आहे. या घटनेतून 4 जण जखमी झाले आहेत. काल तामसा येथील यात्रा असल्याने भाजी भाकरीची पंगत होती. या यात्रेत काही युवक मुलीची छेड काढत होते असाही आरोप आहे. मुलीच्या छेड काढण्यावरून दोन गटात राडा झाला आहे. या राड्यानंतर तामसा शहरात दोन्ही गटांनी धुडगूस घालत अनेक भाजीपाल्यांची दुकाने देखील तसेच इतर दुकानाचे नासधूस देखील केली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. सध्या तामसा शहरात ताणतणावपूर्ण शांतता आहे. या घटनेनंतर तामसा गावात ताणतणावपूर्ण शांतता आहे. दगडफेकीच्या घटनेनंतर आज तामसा बंदीची हाक देण्यात आली आहे. सकाळपासून तामसा शहर बंद आहे. पोलिसांचा मोठा बंदोबस्त तामसा येथे लावण्यात आला आहे. दरम्यान दगडफेक करून दहशत निर्माण करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी देखील तामसा येथील नागरिकांनी केली आहे.
अरे उधर से हकल गया उनको. पत्थरे मार रहे हैं, देख रहे कि नहीं अभी तुम? वो देखो, किधर से आ रहे तुम, देखो.
हे बघा, मॅडमच्या गाडीवर दगडे आले तर बघा.
काल झालेल्या प्रकरणाचा रात्री आरामदाने शांत झालं. रात्री दगडफेक केली सगळ्या मार्केटमध्ये, दुकानानं, गावानं, चौका चौकात जाऊन दगडफेक केली त्यांनी. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज मार्केट बंद ठेवणार. गुन्हेगाराला पकडण्यात यावा, त्याच्यावर कारवाई करण्यात यावं, त्याच्यासाठी आम्ही मार्केट बंद ठेवून निषेध पाळणार आहे.
गुन्हेगारावर बारलिंगाची यात्रा होती, त्याच्यात काही मुलीची छेडछाड झाली. त्यानिमित्त रात्री आम्ही सगळं शांत होतं, पण रात्री नंतर 10च्या नंतर सगळं गोटेफेक झाली. व्यापाऱ्याच्या दुकानावर गोटे फेकले, फेकून दिले, त्याचा परिणाम झाला. त्या निषेधात आम्ही आज तामसा बंद ठेवलं. गुन्हेगारावर कडक कारवाई करण्यात यावी ही विनंती.
तामसा येथे काल काही अज्ञात म्हणजे जवळपास 25 ते 50 जणांनी तामसा पूर्ण मार्केट आणि जुन्या गावामध्ये दगडफेकीचं फेक करून भीतीचं वातावरण, अजून दहशत निर्माण केली आहे. त्याच्या निषेधार्थ हे तामसा मार्केट पूर्ण कडकडीत बंद आहे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करून योग्य कारवाई करण्यात यावी ही आम्ही निवेदन दिलेलं आहे पोलीस स्टेशन.
बारालिंगापासून याची सुरुवात झाली एका युवतीच्या छेडछाड प्रकरणापासून आणि त्या छेडछाड प्रकरणामध्ये असं सांगितलं मग आमच्या एका माणसाने सांगितलं की तुम्ही इथं असं देवा धर्माच्या ठिकाणी असं काही करू नका. त्याचा रोष ठेवून त्याला गावात घरी आल्यावर एकट्याला धरून एकट्याला आधी एकट्याला गाठण्यात आलं आणि मग त्याच्यानंतर त्याला मारहाण करण्यात आली. तिथून या प्रकरणाची सुरुवात झाली आणि प्रकरण वाढत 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 काल संध्याकाळी जेव्हा त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी सगळे बांधव आमचे या पोलीस स्टेशनला आले असता काही जण मध्ये होते, काही जण बाहेर होते, तर त्यांच्यावर बाजारातून पुन्हा दगडफेक करण्यात आली. त्या दगडफेकीचं प्रत्युत्तर देण्यासाठी काही जणांनी इथून दगडफेक करावं लागली पोलीस स्टेशन पडून. पण आता हे सगळं प्रकरण त्या ठिणगी आहे ती बारालिंगाच्या देवस्थानाच्या या कार्यक्रमापासून सुरुवात झाली.